विदर्भात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं शेतकऱ्यांच्या पुढचं संकट आणखीनच गडद केलंय. विदर्भातल्या भंडारा, गोंदिया, Nagpur आणि अमरावतीत गारपिटीसह अवकाळी पाऊस झाला. या पावसामुळे काढणीवर आलेल्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. भंडारा जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये गारपीट झाली आहे, तर गोंदिया जिल्ह्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. तर Nagpur जिल्ह्यातल्या मौदा, रामटेक, सावनेरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे गहू, चणा आणि भाजीपाल्याच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर अमरावती जिल्ह्यात काल रात्री झालेल्या जोरदार पावसानंतर आज सकाळी पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यात तूर आणि हरभरा ही पिकं नुकतीच काढणीवर आली होती, मात्र वादळी वाऱ्यामुळे शेतातली उभी पिकं झोपली आहेत. विदर्भात अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालं असून शेतमालाची प्रतवारी देखील कमी होण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर आता विदर्भातल्या अनेक भागात पावसाची शक्यता आज हवामान खात्यानं वर्तवली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. जितेंद्र, आपण पाहतोय Nagpur मध्ये अवकाळी पाऊस पडलाय, विदर्भात अनेक ठिकाणी गारपीट झाली आहे, पिकांचं मोठं नुकसान होत आहे. काय नेमकं नुकसान सध्या पिकांचं झालंय आणि कशा प्रकारे शेतकऱ्यांना या संकटाचा सामना करावा लागतोय?
भूषण, हवामान खात्याने 24 ते 26 या दिवसांमध्ये विदर्भात, खास करून विदर्भात जो पाऊस येईल असा अंदाज वर्तवला होता, तो अंदाज आता खरा ठरलेला आहे. हवामान खात्याचा अंदाज होता की 24 ते 26 पर्यंत येईल आज, आणि तो नेमका आलेला आहे 24, म्हणजे काल रात्रीपासून या वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली होती. विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्याने आणि पावसाने हजेरी लावलेली आहे, ज्यामध्ये अमरावती, अकोल्यातलाही काही भाग येतो, Nagpur आहे, भंडारा, गोंदिया आहे, या ठिकाणी आलेला आहे. आणि या अवकाळी पावसामुळे जे शेतातील उभं पीक होतं, रबीचं पीक होतं, त्याचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान किती झालेलं आहे याचा आता नक्की आकडा सांगता येणार नाही किंवा ते किती झालं आहे याचं प्रमाण सांगता येणार नाही, मात्र नुकसान तर नक्कीच झालेलं आहे, कारण काढणीवर पीक आलेलं होतं, ज्यामध्ये गहू, हरभरा, तूर, भाजीपाला अशा प्रकारची पिकं आहेत, त्यांचं नक्कीच नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस सोबतच गारपीट देखील झालेली आहे. गारपिटीमुळे देखील आता जे काढणीवर आलेलं पीक होतं ते आता झोपलेलं आहे. त्यामुळे पाऊस आल्यामुळे त्याची आता प्रत तर खराबच होणार आणि प्रत जर कमी झाली आहे तर त्या पिकांना दर देखील आता हा कमीच मिळेल, एवढे मात्र नक्की सांगता येईल. मात्र आता नुकसान किती झालं आहे याचा आता आढावा घेतला जाईल. या प्रकरणी आता महसूल विभाग काय कारवाई करतं किंवा कृषी विभाग काय कारवाई करतं आणि शेतकऱ्यांच्या आता काय मागण्या येतात, पुढे येतात, ते पाहणं आता लक्षणीय ठरेल. भूषण.
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय विदर्भात 24 ते 26 तारखेदरम्यान अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे आता यापुढच्या काळात शेतकऱ्यांनी आपली काढणीला आलेली पिकं वेळीच योग्य ठिकाणी ठेवणं, त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे. पुढची बातमी बघूयात. सध्या राज्यात थंड
पावसामुळे आज या गारपिटीमुळे काल जवळपास 4:30 वाजता गारपीट आल्यामुळे माझ्या म्हणजे 90% नुकसान झालं आहे. तर आता ह्या नुकसानीची भरपाई शासनाकडून मला काहीतरी पाहिजे होती, अपेक्षा आहे.